नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे वृत्तपत्र. आजच्या आधुनिक युगात माहिती आणि ज्ञान यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. प्रत्येक क्षणाला बदलणाऱ्या जगाशी नाते जोडून ठेवण्यासाठी वृत्तपत्र ही एक प्रभावी साधना आहे. जगात घडणाऱ्या प्रत्येक घटनेचे प्रतिबिंब म्हणजे वृत्तपत्र असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. वृत्तपत्र म्हणजे केवळ बातम्या देणारे साधन नव्हे, तर समाजाच्या विचारांना दिशा देणारे एक महत्त्वाचे माध्यम आहे. इतिहास पाहिला तर सतराव्या शतकात वृत्तपत्रांचा उदय झाला. भारतात पहिले वृत्तपत्र म्हणजे हिक्कीस गॅझेट हे सतराशे ऐंशी मध्ये प्रकाशित झाले. मराठीत पहिले वृत्तपत्र दर्पण अठराशे बत्तीस मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. त्यानंतर वृत्तपत्री पत्रांची परंपरा अधिकाधिक बळकट होत गेली. आजच्या काळात सकाळी उठल्यावर पहिल्यांदा हातात वृत्तपत्र आले की दिवसाची सुरुवात माहितीपूर्ण होते. राजकारण, समाजकारण, खेळ, अर्थव्यवस्था, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, संस्कृती, शेती अशा सर्व क्षेत्रांतील घडामोडी वृत्तपत्रांतून वाचायला मिळतात. एका पानावर संपूर्ण जगाची माहिती मिळवण्याची ही अद्भुत सोय आहे. वृत्तपत्र केवळ बातम्यांचे साधन नाही, तर त्यातून वाचकांचे मनोरंजन आणि शिक्षणही घडते. मुलांसाठी विशेष पान, महिला वाचकांसाठी आरोग्य व पाककृती, तर युवकांसाठी रोजगार व करिअर मार्गदर्शन ही माहिती वृत्तपत्रांमधून सहज मिळते. त्याचबरोबर व्यंगचित्रे, कथा, कविता आणि विनोदी लेख यांमुळे वाचन आनंददायी बनते. समाज जीवनात वृत्तपत्रांची भूमिका फार महत्त्वाची आहे. ते लोकमत जागृत करते, अन्यायाविरुद्ध आवाज उठवते, समाजातील वाईट प्रथांवर टीका करते आणि लोकशाही सुदृढ करण्याचे काम करते.
निवडणुकीच्या वेळी उमेदवारांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणे, शासनाच्या योजनांची माहिती देणे ही कामे वृत्तपत्रे निष्ठेने करतात. म्हणूनच वृत्तपत्राला लोकशाहीचा चौथा स्तंभ असे संबोधले जाते. तथापि काही वेळा वृत्तपत्रांमध्ये पूर्वग्रहदूषित बातम्या छापल्या जातात. जाहिरातींच्या अतिरेकामुळे खरी बातमी दुय्यम ठरते. काही वृत्तपत्रे लोकप्रियतेसाठी अतिरंजित बातम्या देतात. त्यामुळे वाचकांनी वृत्तपत्र वाचताना विवेकबुद्धीचा वापर करणे गरजेचे आहे. आज इंटरनेट, मोबाईल ॲप्स आणि सोशल मीडियाच्या युगात वृत्तपत्रांच्या वाचनात थोडी घट झालेली असली तरी वृत्तपत्राचे महत्त्व अजूनही अबाधित आहे. कारण सोशल मीडियावर अपूर्ण किंवा खोटी माहिती सहज पसरते. परंतु वृत्तपत्रांतील माहिती तपासून आणि जबाबदारीने प्रकाशित केली जाते. म्हणूनच वाचनात वृत्तपत्राची विश्वासार्हता अद्याप टिकून आहे. वृत्तपत्रामुळे वाचनाची सवय जडते, भाषाशैली सुधारते आणि ज्ञानसमृद्धी होते. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज, बियाणे व खताविषयीची माहिती, शासकीय योजना या सर्व गोष्टी वृत्तपत्रातूनच कळतात. त्यामुळे सर्व स्तरांतील वाचकांसाठी वृत्तपत्र हा एक जीवनावश्यक घटक बनला आहे. एकंदरीत पाहता वृत्तपत्र हे समाजाचे आरसे आहे. समाजातील चांगल्या व वाईट घटना, यश अपयश, प्रगती अडथळे यांचे प्रतिबिंब वृत्तपत्रात उमटते. त्यातून सामान्य माणूस जागरूक होतो आणि सामाजिक बदलासाठी तयार होतो. निष्कर्ष. वृत्तपत्र हे ज्ञान, माहिती आणि लोकशाहीचे मजबूत आधारस्तंभ आहे. त्यातून समाजाला दिशा मिळते, विचारांना चालना मिळते आणि जगाशी नाते जोडले जाते. त्यामुळे वृत्तपत्र वाचनाची सवय प्रत्येकाने लावली पाहिजे. वृत्तपत्र म्हणजे जगाच्या खिडकीतून डोकावण्याचा दररोजचा प्रवास असे म्हणणे निश्चितच योग्य ठरेल. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.